दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मीन राशीमध्ये शनिग्रह वक्री होत आहे. या वक्री शनिग्रहाचे धनु या पनवती असलेल्या राशीला कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्थात या शनिग्रहाच्या अशुभ परिणामांची तीव्रता कमी होण्यासाठी व शुभफलाची वृद्धी होण्यासाठी काही उपायही आपण या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. अर्थात पूर्ण कल्पना येण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी उद्धव धस, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज आपण धनु या पनवती असलेल्या राशीला दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीत असलेला वक्री शनिग्रह कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या वक्री शनिग्रहाचे स्वरूप कशा प्रकारचे असते याचा आढावा घेऊया. प्रत्येक वर्षी शनिग्रह चार ते पाच महिने वक्री होत असतो. अर्थात ग्रह ज्यावेळी वक्री होत असतो त्यावेळी तो सूर्यापासून दूर अंतरावर जात असल्यामुळे तो प्रकर्षाने शुभ व अशुभ फले देत असतो. अर्थात ग्रह वक्री झाल्यानंतर तो आपली फले तीव्रतेने देत असतो, शुभ अशुभ फले तीव्रतेने देत असतो. तो सूर्यापासून दूर अंतरावर असतो व पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे तो शुभ अशुभ फले तीव्रतेने देत असतो. त्यामुळे या वक्री ग्रहाचे विशेष महत्त्व असते. अर्थात पापग्रह जेव्हा वक्री होतात, अर्थात शनी, मंगळ, राहू, केतू, राहू केतू हे हे छायाबंधू असल्यामुळे ते सतत वक्रगतीनेच भ्रमण करत असतात. परंतु पापग्रह, इतर पापग्रह अर्थात शनी, मंगळ हे ज्यावेळी वक्री असतात त्यावेळी जास्तीत जास्त गोचरीने अशुभ फले देत असतात व शुभ फले कमी प्रमाणात देत असतात. अर्थात ते शुभ व अशुभ फले तीव्रतेने देत असतात, परंतु जास्तीत जास्त अशुभ फले देण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. यानंतर आपण धनुराशीला अर्थात पनवती असलेल्या या धनुराशीला या शनिग्रहाचे कशा प्रकारे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या शनिग्रहाचे वक्री शनिग्रहाचे कशा प्रकारे परिणाम जाणवतील याचा आढावा घेऊया. धनुराशीच्या चतुर्थस्थानामध्ये हा शनिग्रह वक्री होत आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील वक्री शनिग्रह धनुराशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा राहणार आहे. मानसिक त्रास वाढवणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. धनुराशी व्यक्तींच्या सुखामध्ये अडथळे निर्माण करणारा हा शनिग्रह वक्री शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हा चतुर्थस्थानातील वक्री शनिग्रह धनुराशी व्यक्तींना अगोदर एखादे घेतलेले कार्य, अगोदर एखादे अर्धवट राहिलेले कार्य पूर्ण करण्यासाठी मदत करणार राहणार आहे. अर्थात हा वक्री शनिग्रह धनुराशी व्यक्तींना अगोदर एखादे राहिलेले अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी हा वक्री असलेला शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी मदत करणारा राहणार आहे. अगोदर एखादा अर्धवट राहिलेला व्यवहार पूर्ण करण्यासाठी हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी मदत करणारा राहणार आहे. हा चतुर्थस्थानातील वक्री शनिग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा राहणार आहे. तसेच मातेच्या आरोग्यावर खर्च निर्माण करणारा हा वक्री शनिग्रह धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. हा चतुर्थस्थानात वक्री होत असलेला शनिग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या मातेशी मतभेद निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा चतुर्थस्थानातील वक्री शनिग्रह दशम स्थानावर कर्मस्थानावर दृष्टी होत असल्यामुळे धनुराशी व्यक्तींनी आपल्या श्रमामध्ये परिश्रमामध्ये या दरम्यान वाढ करावी. अर्थात धनुराशी व्यक्तींचे कष्ट वाढवणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात कष्टाच्या मानाने थोड्या प्रमाणात प्राप्ती कमी देणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण या दरम्यान धनुराशी व्यक्तींना अनुकूल असल्यामुळे संघर्षाने कष्टाने नक्कीच यश प्राप्ती निर्माण करणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात या चतुर्थस्थानातील वक्री शनिग्रहाची दृष्टी धनुराशीवर असल्यामुळे धनुराशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्याची सुद्धा थोड्या प्रमाणात काळजी घ्यावी. अर्थात गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना आरोग्याची साथ या दरम्यान राहणार आहे. परंतु या दरम्यान धनुराशी व्यक्तींचा आळस वाढवणारा हा शनिग्रह राहणार आहे. अकारण निराशा वाढवणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या शनिग्रहाची वक्री शनिग्रहाची दृष्टी धनुराशीवर असल्यामुळे धनुराशी व्यक्तींची अकारण निराशा वाढवणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. धनुराशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु धनुराशी व्यक्तींनी या दरम्यान कष्ट वाढवल्यास, परिश्रम वाढवल्यास नक्कीच या दरम्यान धनुराशी व्यक्तींना यश निर्माण करणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. धनुराशी व्यक्तींचा द्वितीय व पराक्रमी शनिग्रह चतुर्थस्थानात वक्री होत असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या शेजाऱ्यांशी व भावंडाशी मतभेद निर्माण करणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच धनुराशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा हा शनिग्रह अर्थात धनेश व द्वितीय शनिग्रह चतुर्थस्थानात वक्री होत असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्यासाठी तसेच प्रॉपर्टी इत्यादीबाबत खर्च वाढवणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. धनुराशी व्यक्तींना या दरम्यान कौटुंबिक खर्च वाढवणारा हा शनिग्रह राहणार आहे. अर्थात घरामध्ये कुटुंबामध्ये नवीन वस्तूची खरेदी करण्यासाठी अर्थात खर्च निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींना पराक्रमाने यश निर्माण करणारा राहणार आहे. पराक्रमामध्ये वाढ निर्माण करणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींचा आळस वाढवू शकतो, निराशा वाढवू शकतो. अर्थात या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी आपले परिश्रम वाढवावे.
अर्थात या शनिग्रहाचे धनुराशी व्यक्तींना दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तितकेसे अशुभ परिणाम जाणवणार नाहीत. अर्थात संघर्षाने यश निर्माण करणारा हा शनिग्रह धनुराशी व्यक्तीसाठी राहणार आहे. परंतु दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रह लग्नेश गुरुग्रह धनुराशी व्यक्तीच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मात्र धनुराशी व्यक्तीने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर अचानक एखादे संकट उद्भवण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान धनुराशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा शनिग्रह धनुराशी व्यक्तींना मोठे खर्च निर्माण करणार राहणार आहे. कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा हा शनिग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात प्रवासामध्ये सुद्धा दगदग वाढवणारा हा शनिग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. अर्थात सारासार विचार करता दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असलेला शनिग्रह धनुराशी व्यक्तींना दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर तीव्रतेने अशुभ फले देईल व दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मध्यम अशुभ फले देईल. अर्थात दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे धनुराशी व्यक्तींना संघर्षाने विजय निर्माण करणारा हा शनिग्रह राहणार आहे. अर्थात शुभफले सुद्धा हा शनिग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी देणार आहे. या शनिग्रहाच्या अशुभ फलाची तीव्रता कमी होण्यासाठी व शुभ फलाची वृद्धी होण्यासाठी धनुराशी व्यक्तींनी या दरम्यान प्रत्येक सोमवारी व शनिवारी प्रातःकाली व सायंकाळी महादेवाला जलाभिषेक करावा, महादेवाची उपासना करावी, तसेच कालभैरवाची उपासना करावी, दररोज कालभैरव अष्टक पठण करावे. तसेच धनुराशी व्यक्तींनी वृद्ध व्यक्तींची, गरजू व्यक्तींची सेवा करावी, आजारी व्यक्तींची सेवा करावी, तसेच आपल्या आई वडिलांची सेवा करावी. अर्थात शनिग्रह हा सेवकग्रह असल्यामुळे ही सेवा केल्यास धनुराशी व्यक्तींना या शनिग्रहाचे अशुभ फलाची तीव्रता कमी होईल व शुभ फलाची वृद्धी होईल. तसेच शनिग्रहाच्या अशुभ फलाची तीव्रता कमी होण्यासाठी दररोज धनुराशी व्यक्तींनी शनी स्तोत्र पठण करावे, तसेच मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा पठण करावे. तसेच धनुराशी व्यक्तींनी प्रत्येक शनिवारी अभ्यंग स्नान करावे, अर्थात अंगाला तेल लावून अंघोळ करावी. तसेच धनुराशी व्यक्तींनी या दरम्यान आपला आहार सात्विक ठेवावा. अर्थात धनुराशीवर हा शनिग्रह दृष्टी होत असल्यामुळे धनुराशी व्यक्तींच्या मनावर हा शनिग्रह परिणाम करत असल्यामुळे धनुराशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे. अर्थात सात्विक आहार या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी घ्यावा. अर्थात आहाराचा परिणाम मनावर होत असल्यामुळे धनुराशी व्यक्तींनी सात्विक आहार या दरम्यान घ्यावा. अर्थात हे उपाय केल्यास या दरम्यान धनुराशी व्यक्तींना शनिग्रहाचे अशुभ परिणाम कमी जाणवतील व शुभ फलांची वृद्धी होईल.
अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयीचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.